ओम नमः शिवाय म्हणत आहेत आपले श्रीनिवास दादा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हर हर महादेव, हर हर महादेव. मयुताईने आपल्या खूप सारे हार्ट पाठवलेले आहेत. ऑफिशियलला आहे ताई, ऑफिसला आहे का? ऑफिसला आहे, तिथून कमेंट चालले आहेत ऑफिसमधून. आणि खूप सारे हार्ट पाठवलेले आहेत. आणि हे मयूर कमेंट ज्या दिसतील ना आपल्या, हे लक फॅ फॅन्सी क्रिकेट लिहिलेलं आहे ना, तर त्यांना म्हणजे हे श्रीनिवास दादा आहे, आपली ही सरिता, तर हे सगळ्यांना तिथं त्या त्यांची कमेंट दिसेल त्यांना तू जॉईन करशील बरं का. ते करतील तुला रिटर्न, ते करतील तुला रिटर्न. Thank you Sarita काकी. हां, म्हणजे सरिता काकी करतील, हे पण करतील. हे श्रीनिवास दादा आहेत, हे ह्यांची जर कमेंट दिसत असेल तुला तर त्यांना पण कर, त्यांना पण कर. ओके ओके काकी. हां, त्यां ज्यांचे ह्यांच्या कमेंट दिसल, ज्यांची दिसल कमेंट त्यांना कर, ते करतील नक्की रिटर्न तुला. बघ कुणाकुणाच्या कमेंट दिसतात ते. मगाशी बीना आली होती. जे जे दिसतील तुला त्यांना कमेंट करून टाका पटपट. ज्यांच्या कमेंट दिसेल त्यांना सगळ्यांना कर आणि ते तुला नक्की करणार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. किती वाजले आता? सात पण नाही वाजले. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हम्म, काय सरिता काकी कमेंट बघ आणि सब करा. हो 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 हो, कमेंट बघा आणि सब करा. हे करतील सगळे, मग हे सगळे करतील. कोणाकोणाच्या कमेंट आहे त्यांना कर. कोणाकोणाच्या कमेंट दिसतात. केलं ना मयू, मी केले तुला. अगं सरिता, तिचे दोन I D आहेत, दोन्ही I D चालू आहेत तिच्या, दोन्ही I D आहेत, त्याच नावाच्या आहेत दोन्ही I D, मयूच्याच नावाच्या आहेत. ऑफिशियल मयू आणि एक मयू म्हणून अशा दोन I D आहेत तिच्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
ओके बघते. दोन I D आहेत, मयू म्हणून दोन I D आहेत आणि एक ऑफिशियल मयू म्हणून आहे. तर करा. आणि हे आपल्या श्रीनिवास दादा त्यांना पण करा, त्यांचे पण कमेंट असतील बघ. सरिता बघ कोणाकोणाच्या कमेंट आहेत ते करतेत बघ तुला, बघ करतील, रिटर्न करतील तुला. पण ते लगेच म्हटलं तर आता हे हे पण आत्ता ऑफिसला आहेत, त्यांना दिसले कमेंट की दिसले की लगेच करतात. मी पण तसेच करते, कधी कधी कमेंट बघायची राहते, मग दुसऱ्या दिवशी बघितलं की मी करून टाकते लगेच. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय श्रीराम. गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री Swami Samarth. Bye. Okay okay, bye bye. चालते. Thank you आल्याबद्दल, वेळात वेळ काढून.